Small intestine fungal
overgrowth.
लहान आतड्यामध्ये पहा, इथं तोंडाचा भाग आहे, हे अन्ननलिका आहे, जठर, हे लहान आतडं आणि खाली मोठं आतडं आणि शेवटचा अनस भाग, गुदद्वार असं म्हणतात. तर या संपूर्ण तोंडापासून आपल्या इनिमिलेशन जे पार्ट आहे त्या संपूर्ण भागाला काय म्हणतात? गट म्हणतात. काय म्हणतात? गट. हे लक्षात ठेवा, फार महत्वाचं आहे. ह्या संपूर्ण भागाला त्याच्यामध्ये काय पार्ट येईल? पहिला अन्ननलिका. काय येईल सांगा? तोंड येईल पहिलं, तोंड, अन्ननलिका, त्यानंतर जठर. बरोबर आहे का? माहिती आहे ना जठर? नाही माहिती? चांगलंच माहिती आहे. त्यानंतर लहान आतडे, स्मॉल इंटेस्टाइन
ओव्हरग्रोथ.
मोठे आतडे आणि शेवटचं गुदद्वार. याला सगळ्याला मिळून काय म्हणतात सांगा एकदा? गट. हे फार महत्वाचं आहे. पहिलं पॅरालिसिस, दुसरं मायग्रेन, तिसरं थायरॉइडचा त्रास व्हायला लागलेला आहे हल्लीकडं, चौथं काय झालेलं आहे? गॅस, ॲसिडिटी, कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढणे, त्यानंतर किडनीची गाळण क्षमता कमी होणे, त्यानंतर ऑटोइम्यून डिसीज म्हणजे तुमची रोग रोग प्रतिकार शक्ती तुमच्याच ह्यानी मारली जाणे, डब्ल्यू सीचं प्रमाण म्हणजे व्हाईट सेलचं प्रमाण कमी होणे, त्यानंतर जॉईंट पेन्स, बॅक पेन्स, सांधेदुखी, म्हणजे असे वेगवेगळे आपल्याला हे आजार व्हायला लागलेले आहेत. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पहिला पार्ट आहे, समजा तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा पार्ट म्हणजे आपलं पोट आहे की नाही, मध्य प्रदेश आहे. तर समजा तुम्हाला गॅस ॲसिडिटी झाली, पित्त झालं, पोट फुगलं, तर तुम्ही सगळ्यात पहिला आपण काय उपाय करतो? सगळ्यात पहिला काय उपाय करतो सांगा मला? इनो, वैद्य पाटणकर काढा. परवाच माझ्याकडे पेशंट आला होता, पोट साफ केलं मी, त्रिफळा चूर्ण. हे थोडं आयुर्वेदिक आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर एक गोळी रात्री सकाळी फटाफट. काय? शारंधर वटी. काय? शारंधर बटी. हा आयुर्वेदिक आहे. अजून अँटासिड घेतो का? का नाही घेत? मला काल सांगितलं अँटासिड घेतो म्हणून. अजून काय काय अजून घेतो सांगा पोट साफ करण्यासाठी? भरपूर आहेत. ओवा हे रेग्युलर आहेच, ओवा पण आहे. अजून?
पेट सफा.
हम्म ठीक आहे, काय असेल ते असेल, अजून बरेच आहेत त्याच्यामध्ये. आता हे घेतल्यानंतर पोट साफ केल्यानंतर आपल्याला दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आपलं पोट गच्च झालंय, समजा संध्याकाळी आपण ते घेतलं, दुसऱ्या दिवशी आपल्याला लूज मोशन होतं की नाही होतं? होय की नाही? होतं की नाही घेतल्यावर? होय की नाही? होतं ना? म्हणजे आपण काय म्हणतो की आपली ही जी म्हणजे पोट साफ झालं असं म्हणतो आपण. काय म्हणतो? पोट साफ झालं असं म्हणतो. आपल्याला बरं वाटतं, ठीक आहे, म्हणजे खूप इमर्जन्सी घेतलं म्हणून ठीक आहे तसं. पण नक्की काय होतं की आपण ह्या ज्या हा जो भाग आहे सगळा, याला काय समजलेलं आहे माहितीये का? एक नळी समजलेला आहे. काय समजलेलं आहे? नळी. आणि तिथे एक कचरा आहे आणि तो आपण काय करतो, वेगवेगळ्या इनो काय काय वेगवेगळ्या गोष्टी घेऊन हे क्लीन करतो, स्वच्छ करतो. म्हणजे आपलं पोट साफ झालं असं आपण आतापर्यंत म्हणत आहे. म्हणजे आपलं पोट साफ झालं असं आपण म्हणतो, बरोबर आहे का? इथपर्यंत प्रत्यक्षात काय होतं, तुम्ही जेव्हा हे घेता त्यावेळी तुमच्या पोटामधले असलेले बॅक्टेरिया शंभर ट्रिलियन त्याची संख्या आहे. कुठं आहे? लहान मोठ्या आतड्यामध्ये. तर याच्यामधले एटी पर्सेंट आहेत ते गुड बॅक्टेरिया आहेत. आतापर्यंत आपल्याला एवढं माहिती नव्हतं की पण आपण नव्याने माहिती घेतो आहोत किंवा कोणाला माहिती असेल. आणि वीस टक्के आहेत ते काय बॅड बॅक्टेरिया आहेत. काय आहेत? किती आहेत? शंभर लाख बॅक्टेरिया आहेत. किती आहेत? वेगवेगळ्या प्रजाती आहेत त्याच्यामध्ये, त्याच्यात वेगवेगळ्या प्रजाती आहेत. त्याच्यामधले ऐंशी टक्के गुड बॅक्टेरिया जे आपल्या शरीराला उपयुक्त असणार आहे आणि वीस टक्के आहेत ते बॅड बॅक्टेरिया. जेव्हा तुम्ही हा वैद्य पाठांतर काढा घेता त्यावेळी तुमचे हे जे गुड बॅक्टेरिया सुद्धा त्याच्यामध्ये मारले जातात आणि तुम्ही म्हणता माझं पोट साफ झालं. आता पहा, तुम्ही जेवला, जेवल्यानंतर अन्न कुठे येणार आहे? हम्म जठरात येणार आहे की नाही? आता जेवल्यानंतर अन्न जठरामध्ये आल्यानंतर इथं आपल्याला साधारण तीन तास धरा, इथं तीन तास, अडीच ते तीन तास जातात, ते अन्न पचलं पाहिजे, ठीक आहे नाही? व्यवस्थित सिस्टमॅटिक पचलेलं आहे, पचलं पाहिजे. पुढचे तीन तास धरा, म्हणजे सगळे मिळून पाच ते सहा तास धरा. सहा तास तुमचा शेवटचा भाग आला शौचाचा. आता हे तीन तास इथं मध्ये आपण तीन तास, दोन अडीच तीन तास म्हणजे अन्न पचन, पचन बरोबर आहे ना, होणं महत्वाचं आहे. आता हे पचन म्हणजे काय लक्षात आहे, आधी सोप्या भाषेमध्ये काय आहे, परवाही उदाहरण सांगितले, पुन्हा एकदा घेऊया. एक वीस मिनिटं आपण धरलेले आहेत, कशासाठी? भात.
पातेल्यामध्ये आपण
पातेल्यामध्ये आपण तांदूळ शिजवायला ठेवले. आता तांदूळ शिजणे म्हणजे आपलं पचन होणे असं धरा.
पचन होणे, बरोबर, ठीक आहे ना. आणि वीस मिनिटं आपण भात खायला घेतो. आता काय झालं, तुम्ही भात शि- मी वीस मिनिटानंतर हा भात खाणार आहे, लक्षात ठेवा. मी काय केलं, इथं ठेवला, शून्य मिनिटाला ठेवला, पुढे वीस मिनिटं मी वाट बघणार आहे. दुसऱ्या मिनिटाला मी काय केलं, पहिल्या मिनिटात काय केलं, पहिल्या शून्य सेकंदात काय केलं, पाणी, भात, मीठ वगैरे टाकून ठेवलं. ठेवल्यानंतर तिसऱ्या मिनिटांनी काय केलं, पुन्हा त्यात थोडंसं पाणी टाकलं. चौथ्या मिनिटानं पुन्हा त्याच्यात थोडेसे तांदूळ टाकले. नंतर आठव्या मिनिटाला पुन्हा थोडंसं पाणी वाढवलं. दहाव्या मिनिटाला पुन्हा थोडेसे तांदूळ टाकले आणि विसाव्या मिनिटाला मी हा भात खायला घेतला तर कसा होईल सांगा, काय होईल सांगा. मग इथं तीन तासाच्या आत सकाळी उठल्यानंतर चहा घेतला, साडेनऊला नाश्ता केला, अकराला जेवण केलं, दीडला आणखीन काय खाल्लं तर काय होईल सांगा, होईल का पचन? जेवण पचण्याच्या आत दुसरं पचन तुम्ही इंटेक टाकलेला आहात. आता पहा, इथं अन्न आलेलं आहे, तुम्ही जेवलेला आहात आणि त्याच वेळी समोर एल ई डी मॉडेलवर तुमच्या टीव्हीवर चालू आहे मुन्नी बदनाम हुई, डार्लिंग तेरे लिए, किंवा तुमच्या डोक्यामध्ये पहा टी व्ही, मोबाईल, वर्तमानपत्र, चर्चासत्र, मेसेजेस, मेसेजेस महत्वाचे, हे सगळं चालू आहे. थोडं टीव्ही चालेल तर तुम्ही इटिंग करत आहात. काय करत आहात? जेवत आहात. काय होतं पहा, इथं अन्न आल्यानंतर, जठरामध्ये अन्न आल्यानंतर काय खाल्लं तुम्ही? कार्बोहायड्रेट, बरोबर ना? प्रोटीन्स खाल्ले, बरोबर ना? फॅट्स खाल्ले आणि मिनरल्स खाल्ले. खाल्ले ना छान छान अन्न, आहे की नाही? आता इथं आल्यानंतर, जठरामध्ये आल्यानंतर अन्न इथून तुमच्या ब्रेनला संदेश जातात. पहा, सगळ्यात महत्वाची, पहिला ब्रेन ब्रेन, दुसरा ब्रेन हार्ट, तिसरा ब्रेन गट कनेक्शन. इथं अन्न आल्यानंतर इथून सूचना जाते. ती सूचना म्हणजे काय? त्या सूचनेला काय म्हणतात माहिती का? वेगस नर्व. ह्या वेगस नर्वद्वारे तुमच्या ब्रेनला सूचना जातात, हे छान छान आलंय, मी पुढं काय करू.
किती हायड्रोक्लोरिक ऍसिड तिथं टाकू? त्याच वेळी तुमच्या डोक्यामध्ये आलं का आता मुन्नी का बदनाम झाली ते काय काय चाललेत विचार चाललेत, पास्ट जुनी मेमरी चालली, त्याने असं केलं तसं केलं, असं व्हायला नको पाहिजे होतं. डोक्यात सतरा विचार चालू आहे. आणि यामुळे आपल्याला जर साधं सांगितलं की तुम्ही शांतपणे जेवा, नाही, आपण टीव्ही बघत बघत जेव. याच वेळी काय झालेलं आहे, इथून संदेश पुन्हा माघारी येतात, मी व्यस्त आहे, तुला काय करायचं ते कर. पुढं काय होणार आहे, हे अपक्व आहार पुढं खाली जाणार आहे. कुठं जाणार आहे? लहान आतड्यात, मोठ्या आतड्यात. आणि यालाच फंगल इन्फेक्शन असं म्हणतात. आणि खाली गेल्यानंतर आता तुमचं लहान आतडं मोठं आतडं काय करतंय की तुमच्यातले हे चांगले चांगले पदार्थ शोषून तुमच्या रक्तामध्ये पाठवत आहे. पण त्याच वेळी हा अपक्व आहार काय करतं, तुमच्या शरीरामध्ये येतो, तुमच्या ब्लडमध्ये येतो आणि मग तुम्हाला व्याधीला सुरुवात होते. हे फंगल इन्फेक्शन रक्तात गेल्यानंतर मग तुमचे स्त्राव आता आल्यानंतर इथं काय होईल, डब्ल्यू सी माहिती आहे ना, व्हाईट पेशी, व्हाईट सेल्स, ह्या तुमच्या सैनिक पेशी आहेत. मग हे तर काय करतात, स्वतःला सिलेंडर करतात, किंवा हवाली करतात. त्यांना मारण्यामध्ये शक्ती, तुमची इम्युनिटी ताकद असेल चांगली तर मारू शकतील ह्या फंगलला, नाही तर स्वतः समर्पित होतात. आणि समर्पित झाले की तुमच्या रक्तामध्ये ते फंगल इन्फेक्शन वाढत जातं आणि मग तुमचं कोलेस्ट्रॉलचं प्रमाण, फॅट्स काय एक्सेस जे काय आहे रक्तातले तुम्हाला वेगळे डिसीज येतात. कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढणे म्हणजे तरी काय, आयुर्वेदिकमध्ये काय सांगितलं की तुमचा अपक्व आहार, तुमची सांधेदुखी म्हणजे तरी काय काय सांगितलेलं आहे की तो अपक्व आहार तुमच्या सांध्यात जाऊन बसला, त्याला पाहिजे होतं चांगलं पण गेलं काय वाईट गेलं, म्हणून तुमचे सांधे धरलेले आहे, म्हणून तुम्हाला थायरॉइडचा त्रास वाढलेला आहे, म्हणून तुमचं कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढलेलं आहे, म्हणून तुम्हाला गॅस ॲसिडिटी हे वाढत चाललेलं आहे. ह्या गोष्टी लक्षात आल्या इथपर्यंत. आता डिसीज कुठले कुठले होतात आपल्याला माहित आहे. डायबिटीस का तुमच्या पॅनक्रियामधल्या बीटा सेल्सनी का इन्शुलन्स तयार करायचं बंद केलं, तर याच्यात तुमचं हे सगळं व्यस्त आहे. जेवतात का नाही टीव्ही पाहत पाहत, पाहता का नाही तुम्ही टीव्ही पाहत पाहत जेवता का नाही? किती मिनिटात जेवताय? पाचच मिनिटात जेवतात. किती? पाचच मिनिटात, दोनच मिनिटात जेवतात, पाच ते दहा मिनिटात जेवतात. हे सुद्धा महत्वाचं आहे. पहा, तुम्ही जेवायला बसल्यानंतर जेवणाचं टायमिंग पंचवीस मिनिटं मी दिलेलं आहे. प्रत्येक घास आपला तर हे माहितीच आहे, बत्तीस वेळा चावून खावा. कार्बोहायड्रेट जे आहे तुमच्या ह्याच्यामधलं हे तुमच्या तोंडात पचतं. खाली गेल्यानंतर जर तुम्ही तसाच घास गिळला तर तुम्हाला पुढे हे त्रासदायक होणार आहे, पोट पोट गच्च होणार आहे. कार्बोहायड्रेट तुमच्या तोंडातच लाळ मिश्रित, तुमचं शरीर ॲसिडिक नाही आहे, अल्कलाईन आहे. जेव्हा तुम्ही हे जेव्हा अन्न असं भराभरा भरा न चावता खाता त्यावेळी तुमच्या पित्ताला भरपूर काम करावं लागतं आणि पित्त ॲसिडिटी, तुम्ही म्हणता मला पित्त का होतं, ॲसिडिटी का होते?
पहा काय करायचं, आजच करा. पंचवीस मिनिटं जेवायला बसा, ताट घ्या. आता तर एवढं सांग सांगतो मी माझ्या ओपीडीला, एक मांडी घालून बसा. ज्यांना शक्य नसेल त्यांनी टेबला बसलं तरी चालेल. खाली मांडी घाल, जमिनीच्या लेवलला तुमचा संपर्क आला. झिरो हेल्थ थेरपीमध्ये मी सांगितलेलं आहे, आपण एकदा मागे झालं की तुमचा आणि जमिनीचा संबंध संपलेला आहे. आपण घरात असलो तरी चपला घेऊन आलो, तुमचा आणि जमिनीचा संबंध आला पाहिजे. घरात मांडी घालून बसा, खाली बसा, ते पुढं पाट ठेवा, पाटावर ताट ठेवा, ताटाच्या भोवतीने रांगोळी काढा, उदबत्ती लावा आणि जो जे कोणी अन्न बनवलंय त्याला काय करा, धन्यवाद द्या की तू एवढं कष्ट करून माझ्या समोर हे अन्न आणलेलं आहे आणि ह्या अन्नाने माझ्या शरीरामध्ये ऊर्जा निर्माण होणार आहे, तुमचं अस्तित्व टिकणार आहे, तुमचं छान छान बॉडी दुनियामध्ये वावरणार आहे. तुमचं अस्तित्व टिकवण्यासाठी जे अन्न उपयोग होतं त्याच्यासाठी तुम्हाला वेळ नाहीये, त्याच्यासाठी तुम्हाला वेळ नाही. वन डे प्रयोग करून बघा.
जास्त वेळ बसलो
आ
जेवायचा कंटाळा कंटाळा येतो जेवायला.
काय होतंय? हो, बरोबरच आहे. जास्त वेळ जेवायला बसल्यामुळे याचा दुसरा फायदा काय होतो पहा, अन्न प्रमाणात घेतलं जातं. वर आपल्या केंद्र आहेत की बास इथं थांब, आणि आता आपण भरभर जेवलं, काय जेवलं हे आपल्याला कळत नाहीये, हे सुद्धा उपयोगाचं आहे. कंटाळा येणं तो जर तुम्हाला इथं कंटाळा येत असेल तर मग नंतर तुम्ही हॉस्पिटलमध्ये वेळ काढा, भरपूर वेळ काढा, तिथं मग तुम्हाला छान आडवं झोपून दिलं जाईल, मग वरचे काही सलाईन वगैरे भरपूर वेळ काढा, तुम्हाला त्यासाठी भरपूर वेळ येईल. मग जर इथं तुम्हाला वेळ देता येत नसेल दहा ते वीस मिनिटं तर मात्र मग तुम्ही हॉस्पिटलमध्ये वेळ काढा, शंभर टक्के वेळ काढा. मग तिथं तुम्हाला काय करायचं की झोपवा ठेवा. पहा म्हणजे एक सांगण्याचं, हा वीस नाही पंचवीस मिनिटच घ्या, एक तास जेवायला आणि एक तास व्यायामाला. एक तास तर तुम्ही व्यायामाला देतच आहात, एक तास जेवायला. सांगा चोवीस तासातले दोन तास गेले, राहिले बावीस तास. बावीस तासातले आठ तास झोप गेली, किती झाले? बावीस वजा आठ सांगा, सांगा, हम्म चौदा तास राहिले. चौदा मधले तीन तास तुम्हाला आवरायला आंघोळीला गेले असं धरून चला. अ चौदातले चार गेले असे समजा, राहिले दहा तास. आठ ते दहा तास तुम्ही वाटेल तेवढं काम करू शकता विना सायास, न थकता. काय तुमच्या रुटीनमध्ये काहीच केलं नाहीये मी बदल, काहीच केलेलं नाही. ठीक आहे, लक्षात आलं तर ठीक आहे. तर काय झालेलं आहे इथपर्यंत लक्षात आलं तर तुम्हाला नुसतं असं सांगितलं असतं काही नाही, टीव्ही न बघता जेवा, हो सर, आणि घरी गेला. पण हे सगळं सांगण्याचं त्याच्या मागचं काय कारण आहे आता तुमच्या लक्षात आलं की टीव्ही, वर्तमानपत्र, चरित्रशास्त्र, डोक्यामधल्या असलेल्या जुन्या मेमरी याच्यावर पण विचार करत करत जेवलो तर वेगस नर्व तसे आपल्या ह्याच्यामध्ये संदेश जातात आणि पुढीलचं काम सगळं अडचणीचं होतं. चालू आहे का बंद आहे ते? चालू आहे.
अजून काही शंका? शंका विचारा अजून. त्यांनी एक विचारली शंका, त्याचं उत्तर पण दिलं. अजून काही शंका असेल तर जेवणाबाबत. माझ्याकडे एक पेशंट आला होता, डॉक्टर आयुर्वेदिक होते, नाव नाही सांगत त्यांच्याकडं. आल्यानंतर पूर्वी सुद्धा उदाहरण सांगितलेले, दर सेकंदाला जशी आपण कपालभाती कशी करतो, सेकंदाला एक स्ट्रोक आहे, तर दर सेकंदाला त्या म्हणजे अशा सारख्या ढेकर देतात. माझ्याकडे जवळजवळ अडीच तास होत्या त्या ट्रीटमेंट करण्यासाठी. म्हटलं का ढेकर देत होत्या, तर ते म्हणलं त्यांना एकच प्रश्न विचारला, तुम्ही टीव्ही बघत हातात इकडं टीव्ही इथं मोबाईल, आता तर नुसतं टीव्ही नाही आला, आता मोबाईल पण आलेला आहे, दोन्ही चालू आहे, हे करत करत जेवतोय. मग बरोबरच आहे म्हणलं. काय तो जेव्हा हातातून खाली ठेवा शांतपणे अशा पद्धतीने जेवाल. आणि हे जर तुम्हाला असं वाटत असेल किंवा सर सांगतात ते, तर तुम्ही प्रयोग करून बघा. आज संध्याकाळीच मला फोन कराल, साडेनऊला फोन करा, मी वाट बघतो. सर आज माझं खूप छान पोट वाटतंय, खूप हलकं वाटतंय, खूप दिवसांनी मी माझ्यासाठी वेळ दिलेला आहे. तुमच्यासाठी प्रथमच तुम्ही वेळ देत आहात. ह्या फार महत्वाच्या गोष्टी आहेत. पोट गच्च होतं काय, थोडं का फॅट्स का वाढतात, ह्या छोट्या छोट्या भरपूर बाबी आहेत त्याच्यामध्ये, त्या छोट्या छोट्या बाबी आहेत. तर हा जो रोग आहे तो कॉन्स्टिपेशन आहे. लोकांना शौचाला साफ होत नाही, दोनदा दोनदा जावं लागतं किंवा दोन तीन दिवसात एक तास पेशंट आला की दोन तीन दिवसांनी साफच होत नाही. काय होईल सांगा, इथं आल्यानंतर मैला काय होईल, तो सडतो. चोवीस ते बहात्तर तासानंतर आधीच ते मैल असतं, म्हणजे टाकाऊ पदार्थ असतो, तो तसंच राहिल्यानंतर सडायला लागतो, तो गॅस आपल्या वरती वरच्या दिशेने प्रवेश करतो आणि मग हे तुम्हाला वेगवेगळे सांधेदुखी, वेगवेगळे आजार होतात. तर कॉन्स्टिपेशनसाठी आपण हे उपाय केलेले आहेत, कुठले मगाशी सांगितलेले. ठीक आहे, म्हणजे इमर्जन्सी आपण करू शकता, पण तो वारंवारता नको. आता जेवण झाल्यानंतर वज्रासनामध्ये बसा. अजून एक पेशंट करावर आला होता. जेवण झालं की आपण जनरली काय करतो, जेवण झालं की लगेच भांडी उचलून घासायला जातो. जेवण झाल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटं शांत बसा, पुढचे अजून दहा मिनिटं द्या. बघा आणखीन दहा एक मिनिटानंतर तुम्हाला वाटेल मी जेवलेच नाही, इतकं पोट रिलॅक्स होईल. मग काम करा थोडं, बघा ट्राय करा, रिझल्ट आपल्याला शंभर टक्के आहे. तुम्ही किती पाळता त्याच्यावर तो रिझल्ट आहे. रिझल्ट माझ्याकडे नाही, तुमच्याकडे आहे. चार ऑप्शन दिलेले आहेत, झिरो, पस्तीस टक्के, पन्नास टक्के, शंभर टक्के. जो ऑप्शन निवडाल तो रिझल्ट तुम्हाला मिळेल. ठीक आहे. हरी.